भागातील आकुर्डी, दत्तवाडी, प्राधिकरण, निगडी ह्या भागातून बहुसंख्य पालक इथे जमा झाले होते. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केले आणि काही प्रश्न होते, त्या प्रश्नाबद्दल त्यांनी त्यांची काही जे काही त्यांना व्यासपीठ पाहिजे ते आज व्यासपीठ आम आदमी पार्टी आणि चेतन बेंद्रे सर आणि मित्रपरिवार यांच्याकडून त्यांना भेटलेलं आहे. आणि पालकांना ते व्यासपीठची गरज आहे, कारण की शिक्षण हे एक मूलभूत हक्क आहे प्रत्येकाचा, प्रत्येकाला भेटला पाहिजे. पण आज आपण जे बघतोय, जे बाजारीकरण चालू आहे, जे शाळांची अवस्था मागणी आहे, त्याबद्दल आज एक व्यासपीठ भेटून ज्या पालकांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, हा सुद्धा एक ॲप्रिशिएबल थिंग्स आहे, एक नक्कीच ही चांगली गोष्ट आहे. आज त्यांना नक्कीच एक चांगला मंच भेटला आहे आणि ह्यापुढे ही चळवळ अजून अशा मोठ्या पद्धतीने उभी राहील आणि दबावगट म्हणून पालक संघ काम करेल अशी माझी असं मला वाटतंय. याचं भविष्य असं असेल. तर मी सांगतो काही माझे पालक मित्र आहेत, त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
धन्यवाद मला दोन शब्द बोलण्याबद्दल संधी दिल्याबद्दल. मी आम आदमी पार्टीचे चेतन बेंद्रे आमचे बंधू आणि तसेच इथं सर्व जण पालक मित्र वगैरे जर जमले त्यांचं प्रथम आभारी आहे. तसंच इथं खूप चांगला असा कार्यक्रम आता आपण की जो चेतन बेंद्रे यांनी एक व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे आणि त्यानंतर खूप चांगले असे प्रश्न उपस्थित केले पालकांनी आणि ते सर्व प्रश्न हे जेन्युइन प्रश्न आहेत आणि त्याच्यावरती एक वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. तसंच चेतन बेंद्रेंच्या पूर्ण टीमने काम केलं, त्यांचं आभारी आहे. आणि त्याचबरोबर इथून पुढे हा लढा हा खूप आताशी खूप ही आताशी इथं खरी सुरुवात आहे. इथून पुढे आम्ही खूप असं मोठं म्हणजे असं व्यासपीठ एक तयार करणार आहे. त्याचबरोबर चेतन बेंद्रे यांनी आम्हाला खूप चांगली संधी दिलेली आहे. तसंच आणि पालकांनी सुद्धा त्याच्याच खूप चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा आमचा खूप चांगला प्रतिसाद असेल असं बोलून मी दोन शब्द संपवतो.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय आज चेतन बेंद्रे सरांनी हे जे व्यासपीठ पालकांना संवादासाठी निर्माण करून दिलेलं आहे, त्याविषयी काय वाटतं?
नमस्कार, माझं नाव पूनम गीते. आज सरांनी आम्हाला हे व्यासपीठ जे दिलं आहे त्याच्याबद्दल मला सरांचे खरंच मनापासून आभार मानावे वाटतात. ॲक्च्युली आम्ही आज मी गृहिणी पण आहे, मी आज दोन मुलांची आई आहे. आम्हाला बऱ्याच ठिकाणी बोलायला कमी होतं की शाळेमध्ये खूप गोष्टी दाबल्या जातात की नाही, भीती वाटते मुलांवर काय प्रेशराईज येईल, तर ते कुठेतरी हे आम्ही इथे हक्काने हे व्यासपीठावर आम्ही बोलू शकतोय, म्हणजे त्याच्याबद्दल आम्ही सरांचे आभार तर मानतोच आहे. पण आजकाल आम्ही कितीही पैसे कमवले, किती ह्या शर्यतीत धावतोय, किती पॅकेज असले तरी मुलांच्या शिक्षणासाठी जे स्कूल्स आहेत एवढ्या फीज वाढल्या आहेत, मग आमची धाव कितीपर्यंत, किती आम्ही पळायचं कॉम्पिटिशनमध्ये, किती फीज भरायच्या, हे तर कुठेतरी लिमिट लागलं पाहिजे. शाळांमध्ये वेकेन्सी असतात 200 400 सीट्स, पण तिथे 2500 3000 5000 फॉर्म्स येत आहेत. हे कुठेतरी शासनाने इथे लक्ष दिलं पाहिजे की आज शिक्षण व्यवस्था किती मूलभूत आहे आपल्या ह्या भविष्यासाठी, भारतासाठी. आज फक्त अच्छे दिन आएगे हे असं बोललं जातं, पण घरोघरी किती प्रॉब्लेम आहे. मध्यमवर्गीयांची खूप कुचंबणा होतीये. फक्त असं नाहीये की सगळेच ह्यामध्ये ना भरडले जात आहेत. आणि आणि मध्यमवर्गीयांचं काय असतं की नोकरी, शिक्षण हे खूप मूलभूत गरजा असतात, तर त्याच्यासाठी सरकारने लक्ष दिलं पाहिजे. मुलांच्या फीवर, या विना अनुदानित अनुदानित शाळांवर एक लक्ष ठेवलं पाहिजे. पुन्हा ज्या सरकारी स्कूल आहेत, आम्ही तयार आहोत सरकारी स्कूलमध्ये पण शाळेत टाकायला तयार आहोत. आम्ही एवढा GST भरतो, आम्ही सगळेच त्याच्यावर कर भरतोय, पण कमीत कमी तुम्ही शाळेला गव्हर्नमेंट स्कूल तरी चांगले द्या. काय हे सरकारी शाळांचे
अवस्था खराब आहे,
अवस्था खराब आहे. ज्या आम्ही बेस चांगल्या घरातली सगळीच आपली इथली बाहेर IT इंडस्ट्रीमधली मुलं जात आहेत बाहेर देशात, तिथे गव्हर्नमेंट स्कूलमध्ये टाकतायत, पण आम्ही अब्रॉडमध्ये आहोत. अरे पण तुम्ही इंडियात पण आहात ना, तिथेही गव्हर्नमेंट स्कूल डेव्हलप करा. आणि आम्ही पण सगळे सुशिक्षित लोक सुद्धा मुलांना आमच्या गव्हर्नमेंट स्कूलमध्ये टाकू, ते ऑटोमॅटिक अनुदानित स्कूलमध्ये पण एक प्रकारे बंधन लागलीच जाते.
तेवढी व्यवस्था पाहिजे,
तेवढी सरकारची हे आम्हाला हेल्प पाहिजे.
बोला ना.
तुम्ही बघताय आता दिल्ली आणि पंजाबमध्ये होऊ शकतं, तर महाराष्ट्रात का नाही बरं? आपल्या महाराष्ट्रात आता आजची परिस्थिती बघा, आपल्या गव्हर्नमेंट स्कूल बघा, तिथे काय परिस्थिती आहे. माझ्यापेक्षा तुम्ही पत्रकार लोक, तुम्हाला जास्त माहिती त्याबद्दल की बाबा आज परिस्थिती काय आहे गव्हर्नमेंट शाळांची आणि आज परिस्थिती काय, का बरं 90-90 हजार लाख लाख रुपये प्रायव्हेट स्कूल घेऊन तरी त्यांना व्यवस्थित शिक्षण भेटत नाही. प्रत्येक काही ना काही अडचणी फेस करतो आम्ही पालक लोक, तिथे काहीतरी तुम्ही हे केलं पाहिजे. आणि आता तुम्ही बघताय पंजाब आणि दिल्लीमध्ये तिथं वर्ल्ड क्लास एज्युकेशन देतात, ती बाहेरचे लोक व्हिजिट करतात आपल्या भारतात येऊन आणि व्हिजिट करतात त्या दिल्ली आणि पंजाब स्टेटमध्ये की बाबा तिथलं वर्ल्ड क्लास एज्युकेशन आपण देतोय आणि महाराष्ट्रात का आपण भेटत नाही तो एज्युकेशन?
सर, महाराष्ट्रातील खाजगी शाळांना लाजवतील अशा सरकारी शाळा दिल्लीमध्ये आहेत, तर महाराष्ट्रात कधी होतील ह्याबद्दल काय सांगणार?
कसं आहे, सर्वप्रथम चेतन दादाचं मी स्वागत करतो. त्याने आम्हाला पालकांसाठी व्यासपीठ दिले बोलायला. सर्वप्रथम चेतनदादांचं मी स्वागत करतो. आजकाल जसं आहे की खाजगी शाळा आणि प्रायव्हेट शाळाचं जे पाहायला गेलं तर प्रायव्हेट शाळा हे खाजगी शाळापेक्षा जास्त दिसत आहेत. खाजगी शाळांमध्ये कसं आहे, पूर्वी आम्ही लहानपणापासून मोठे झालो खाजगी शाळा, सॉरी, खाजगी शाळामध्ये, तर हे कुठेतरी प्रायव्हेट शाळामध्ये, आपलं खाजगी शाळामध्ये शिक्षण भेटते, ते प्रायव्हेट शाळामध्ये नाही भेटत. आजकाल कसं झालं आहे, फीच्या संदर्भात झालं तर बघतोय आपण दरवर्षी 10 ते 20 हजार रुपये कुठेतरी शिक्षणासाठी आपल्याला पैसे मोजावे लागतात. एक्स्ट्रा 15% 20% फीस भरावं लागते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि शिक्षण सुधारणा सुधारली पाहिजे, जे करून पूर्वी जे शिक्षण आपल्याला जे शिकवत होते शिक्षक, ते आता कुठे या बेसला 12वी पास किंवा BA graduate ही लोकं अशी भरली जातात, जे करून आपल्या 2 महिन्याला 3 महिन्याला ते सोडून दुसरीकडे कुठेतरी ते शिकवण्यासाठी जातात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, एवढंच. Thank you.
काय सांगणार सर, आज तुम्ही पालकांचा जो थेट संवाद हे व्यासपीठ पालकांना उपलब्ध करून दिलेला आहे, ह्या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहात?
महत्त्वाचं म्हणजे की आज पालकांचा एक आग्रह होता की त्यांना एक व्यासपीठ हवं होतं, जेणेकरून त्यांचे जे विषय आहेत, शालेय शिक्षण संदर्भातले अनेक विषय आहेत, म्हणजे छोटे छोटे विषय सांगायचे म्हटलं युनिफॉर्मपासून ते शाळेच्या ग्राउंडपासून ते फी दरवाढीचे, असे अनेक छोट्या आणि महत्त्वाच्या विषयांना आज या संवादाच्या माध्यमातून पालकांनी ते सर्व विषय आमच्यासमोर मांडलेले आहेत. प्रयत्न हाच होता की पालक जो इतक्या वर्षापासून दबलेला आहे, कुठे ना कुठं मनात त्याच्या भीती होती की आम्ही व्यक्त कुठं व्हायचं. अनेक वेळा म्हणजे शाळेत सुद्धा काही तक्रारी जरी केल्या तर त्यांच्या मुलांना कशा कुठल्या तरी प्रकारचा त्रास होईल का अशी त्यांच्या मनात भीती होती. पण ती भीती कुठून तरी गेली पाहिजे हा एक महत्त्वाचा उद्देश या संवादाचा होता. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की ह्या पालकांनीच सर्वांनी हा संवाद घडवून आणलेला आहे. म्हणजे आमच्या पालकांनीच हा सगळा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मी फक्त त्यांना एक व्यासपीठ, बाकीचे सुविधा देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. पण पालकांचे जे प्रश्न आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणा संदर्भातले ते सर्व प्रश्नांना कुठेतरी वाचा फोडली पाहिजे, त्याला कुणीतरी हात घातला पाहिजे, म्हणून हे आज जनसंवादचा कार्यक्रम आम आदमी पार्टीच्या वतीने घेण्यात आला होता.
आपल्याला पालकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
आता मी एक थोडक्यात सांगायचं म्हटलं तर काही मागच्या 7-8 वर्षापासून आम्ही RTचं काम करतोय. पूर्वी फक्त RTचं काम करत होतो, पण हळूहळू लक्षात आलं की RTचं काम करताना इतर पालकांच्या गोष्टी देखील महत्त्वाच्या आहेत. जे नॉन RTचे पालक आहेत त्यांच्यासुद्धा अनेक तक्रारी आहेत. महत्त्वाचं उदाहरण सांगायचं म्हटलं तर जे खाजगीकरणातून जे बाजारीकरण सध्या सुरू आहे, म्हणजे सांगायचं म्हणजे साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं काही शाळा तर 1 लाख, 1.5-1.5 लाख, 2-2 लाख फी घेत आहेत, पण त्या प्रकारच्या सुविधा किंवा त्या प्रकारचं शिक्षण त्या मुलांना भेटतंय का, तर मला तरी वाटत नाही भेटत आहे. म्हणून या सर्व सगळ्या गोष्टींना कुठेतरी हात घालावा म्हणून आज हा कार्यक्रम घेण्यात आला होता.
दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये जो शाळेमध्ये बदल होत आहे तसा पिंपरी चिंचवडपासून तुम्ही सुरुवात करणार आहेत का?
100% मला एक आवर्जून या ठिकाणी सांगूशी वाटतंय की आपण बघितलं, आपण म्हणतो पुणे शिक्षणाचं माहेरघर आहे, बरोबर आहे. पुण्यात अनेक शिक्षण संस्था आहेत, म्हणजे हायर एज्युकेशनच्या असतील, पण मी म्हणतो प्राथमिक शिक्षण संस्थासुद्धा देखील अनेक वर्षांपासून आहे. आपला इतिहास असा सांगतो की सावित्रीबाई फुलेंनी पहिल्या शाळा जर कुठे उघडल्या असतील, आज स्मृतिदिन आहे सावित्रीबाईंचा, तर आज स्मृतिदिनामध्ये अत्यंत शोकांतिकेची गोष्ट आहे की आपल्या या पुणे जिल्ह्यामध्ये ज्या शिक्षणाच्या ज्या सरकारी ज्या शाळा पाहिजे ते आपल्याला बघायला भेटत नाही. एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर दिल्लीच्या शाळेमध्ये स्विमिंग पूल आहेत, काही शाळांमध्ये हॉकीची मैदान आहेत, बरोबर आहे, काही ठिकाणी बॅडमिंटन हॉल आहेत. ते आपल्या ह्या पुण्यासारख्या शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये जी आर्थिक राजधानी आपली मुंबई, आपल्या राज्यामध्ये, ह्या राज्यामध्ये अशा प्रकारच्या कुठल्याही शाळा आपल्याला बघायला भेटत नाही. स्कूल ऑफ इमिनन्स किती छान कन्सेप्ट आहे, तो दिल्लीमध्ये आपल्याला बघायला भेटतो. म्हणजे तिथले शिक्षक जे सरकारी शाळेत शिक्षक शिकवतात ते अक्षरशः ऑक्सफर्ड कॅम्ब्रिजच्या युनिव्हर्सिटीमधून ट्रेनिंग घेऊन आलेले आहेत. म्हणजे शिक्षण कशा पद्धतीने दिलं पाहिजे त्याची ट्रेनिंग तिकडून घेतलेली आलेली आहेत. म्हणजे IIM अहमदाबादमधून काही शिक्षक शिकून आलेले आहेत. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत जे अतिशय महत्त्वाच्या आहेत, म्हणजे त्याला जर आपण म्हणतो मेजर कसं करायचं, तर तुम्ही बघितलं तिथल्या 10वीच्या 12वीच्या मुलांचा जो निकाल लागतो, अक्षरशः प्रायव्हेट शाळेच्या विद्यार्थ्यांपेक्षा सरकारी शाळेंचा निकाल हा चांगला लागतो आणि 100% निकाल लागतो, हा दिल्लीमध्ये आपल्याला बघायला भेटतोय. मग हे सगळे बदल आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये घडवण्यासाठीच आम आदमी पार्टीचा आग्रह आहे. फक्त आपल्याला इथं आपण काय बघतोय की इथं इच्छाशक्ती नाही आहे. कारण ह्या इच्छाशक्ती का नाही आहे, कारण इथलेच नगरसेवक, खासदार, आमदारांच्या अनेक शाळा ह्या खाजगी प्रायव्हेट शाळा ह्याच सत्तेत बसलेल्या प्रस्थापित प्रतिनिधींच्या आहेत, म्हणून ती इच्छाशक्ती आपल्याला दिसत नाही. म्हणून आम आदमी पार्टी ही 100% सामान्य जनतेचं काम करणारा हा पक्ष आहे आणि म्हणूनच आमचा आग्रह आहे की इथल्या ज्या सरकारी शाळा आहेत त्या सुधारल्या पाहिजेत आणि खाजगी शाळांवरती नियंत्रण कुठेतरी असणं गरजेचं आहे, म्हणून त्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करतोय.
खाजगी शाळांमध्ये ज्या फी पद्धतीमध्ये वाढ झालेली आहे त्याबद्दल आपण काही नवीन करणार आहात का?
हे बघा, याच्यात काय कायद्यात बऱ्याचशा तरतुदी आहेत, फी रेग्युलेशन ॲक्टच्या संदर्भात काही तरतुदी आहेत, पण हे सर्रास नियम या सगळ्या शाळा तोडत चाललेले आहेत. म्हणजे आपण बघतो की PTA म्हणून पॅरेंट्स टीचर असोसिएशनच्या अंतर्गत मीटिंग झाल्या पाहिजेत, त्यांनी ते सगळे फी दरवाढीचे निर्णय मंजूर केले पाहिजेत, ते कुठेच आपल्याला बघायला भेटत नाही. म्हणजे ह्यांच्याच मर्जीचे काही पालक हे त्यांच्या PTAच्या मीटिंगमध्ये ते घेतात, सेट करतात आणि जो सर्वसामान्य पालक आहे त्यांना त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी जात सुद्धा नाहीत. म्हणून हे ज्या काही कायद्यातल्या तरतुदी आहेत, फी रेग्युलेशन ॲक्टच्या अंतर असतील, कॅपिटेशन फीच्या अंतर्गत असतील, ह्याच्यामध्ये कुठे ना कुठे नियंत्रण असणं गरजेचं आहे, त्याला रेग्युलेट होणं गरजेचं आहे. म्हणून आम आदमी पार्टी प्रयत्न करणार आहे.
आज पालक संवाद आपल्या पक्ष कार्यालयाच्या इथं मैदानात घेण्यात आला. पालकांचा प्रतिसाद भरपूर मिळाला. त्यांचे काही शाळेबाबतीत कंप्लेंट्स आहेत, त्या शाळेला तुम्ही जाऊन आम आदमी पार्टीची जी आपली कोर कमिटी आहे ते शाळेला जाऊन भेट देणार आहेत.
हे बघा, म्हणजे ते तर आम्ही करतोच आहे. मुळात आम्ही म्हणजे एक किंवा दुसऱ्या शाळेचे त्यांचे प्रश्न सोडवण्यात म्हणजे तसं तर मला व्यक्तिगत रस नाही आहे. आम्ही व्यवस्था परिवर्तन करण्याचे कार्यकर्ते. म्हणजे आम्ही जर असं म्हणतोय की ह्या शाळेत एक शाळा चुकते, तर आमचा प्रयत्न आहे की सगळ्या शाळा चुकतायत. म्हणजे एक शाळा सुधारवण्याच्या त्याचं मार्ग काढण्यापेक्षा ही व्यवस्थाच कशी सुधरेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि आम्ही पालकांचे 100% म्हणजे याच्यावर काही उत्तर देणं मला गरजेचं वाटत नाही, पण आम्ही ऑलरेडी करतोय आणि याच्या पुढेही करत राहणार.
आता जसं तुम्ही बोललेत की शाळांबद्दल आपलं चाललेलं आहे, जसं महाराष्ट्रातील खाजगी शाळांना जसं लाजवतील अशा शाळा दिल्लीमध्ये आहेत, याबद्दल काय सांगणार आपण?
मग तेच महत्त्वाचा चांगला प्रश्न आहे हा, की आपण म्हणतो की दिल्ली पुढे महाराष्ट्र झुकतो असं बरेच वेळा आपण म्हणतो, पण शिक्षण क्षेत्रात जर आपण बघितलं ना, अतिशय शोकांतिकेची गोष्ट आहे की दिल्लीत काही ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या आपल्या महाराष्ट्रात का नाही घडत आहेत, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मग आपण म्हणतो की खाजगी शाळा ज्या आहेत त्या खाजगी शाळेंना लाजवेल अशा सरकारी शाळा दिल्लीमध्ये घडलेल्या आहेत आणि आता पंजाबमध्ये तर 2च वर्ष झालेले आहेत. पण ह्या सगळ्या शाळाबद्दल मी जसं मगाशी म्हटलं की स्विमिंग टँक आहे शाळेमध्ये, हॉकीची मैदान आहेत छोटीचे, तुम्ही जर शाळेत गेला तुम्ही ते
आता आपले महापालिका आयुक्त यांनी जल्लोष शिक्षणाचा हा कार्यक्रम एवढ्या चांगल्या प्रकारे सादर केलेला आहे पालकांसाठी. या संदर्भात तुम्ही ज्या प्रायव्हेट शाळा आहेत त्या संदर्भात तुम्ही कॉर्डिनेशन करणार आहे का त्यांच्याशी?
बरोबर, प्रश्न एकदम व्हॅलिड आहे. मी दुसऱ्या अँगलने त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आयुक्त साहेब तर असे कदाचित मला मी अनेक वेळा म्हणतो की इतकं निर्लज्जपणे काही काही गोष्टी घेतात, काही त्यांचे निर्णय असे असतात की अनेक तक्रारी ह्या खाजगी शाळांच्या आहेत, सरकारी शाळांच्या आहेत, महानगरपालिकेच्या अनेक तक्रारी आयुक्तांकडे जात आहेत, पण त्या सोडवण्यात यांना कुठलाही रस नाही. त्याच्या उलट हे सगळे प्रश्न दाबून एक नवीन उपक्रम चालू करायचा आहे, शिक्षण जल्लोष शिक्षणाचा.
म्हणजे एक फुगा तयार करायचा, तर फुगा जर फुटला तर आतमध्ये काहीच भेटणार नाही. जल्लोष करायचा, पण तर जल्लोषाच्या मागं जो बेस लागतं, त्याला एक अस्तित्व जे लागतं, ते अस्तित्वच नाहीये. फक्त फुगे फुगवायचे. हळूच कुणी जर एखाद्याने पिन मारली ना, तिथं फुगा लगेच 100% त्याचं सगळं बाहेर दिसेल. म्हणून आयुक्तांना माझी एवढीच विनंती, असले फालतू फालतू म्हणजे असले कार्यक्रमांची गरज असती, पण पहिले तुमचा बेस क्लिअर होणं गरजेचं आहे. तो बेस जर क्लिअर नसेल तर असे कार्यक्रम घेऊन असे कार्यक्रम राबवण्यात काही एक तथ्य नाही आहे. मला अजून एक आयुक्त साहेबांना विनंती आहे की जे मागच्या 4-5 वर्षामध्ये जे तुम्ही 3 शैक्षणिक दौरे करून आलेले आहेत, त्याची अंमलबजावणी तुम्ही आपल्या पिंपरी चिंचवड मधील महानगरपालिकेच्या शाळेंमध्ये करा. तो खर्च हा कुठेतरी या ह्यांना सुधारण्यामध्ये तो खर्च तुम्ही तो प्रयत्न या ठिकाणी करावा, अशी मी आयुक्तांना विनंती करतो.
काही शाळांमध्ये, जसं की उर्दू शाळा म्हणा, ह्या अशा शाळांमध्ये टीचर्स कमी आहेत, त्या बाबतीत काय बोलणार?
बरोबर, त्याचं कमी असण्याचं कारण आपण लक्षात घ्या. एक तर मुळात हे शिक्षक का भेटत नाही, कारण ते शिक्षकांना ज्या प्रकाराचं एक वातावरण निर्मिती असणं गरजेचं आहे ती आपल्याला बघायला नाही भेटत. म्हणजे शिक्षक आपल्या सरकारी शाळेत शिकवायला जातो, शिकवतो तो नाही, त्याच्या व्यतिरिक्त 100 दुसरी वेगळी कामं त्यांना दिली जातात. हे एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि इच्छाशक्ती जी लागती, म्हणजे मुळात शिक्षक भरती करत का नाही, कारण ह्यांना हे सरकारी शाळा बंद करायच्या आहेत. कारण काय दाखवतात, शिक्षकच भेटत नाहीत. मुळात ह्यांना भरती करायचीच नाही आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे. ही भरती करायचं सोडून ज्या प्रायव्हेट शाळा आहेत त्यांना असं अजून कसं व्यवस्थित व्यासपीठ तयार करून, म्हणजे त्यांना आरक्षित जागेवर कशी कमी दर्जात त्या शाळा देऊन त्यांचं कसं मार्गी लावता येईल, हे सगळी यंत्रणा काम करत असते. शिक्षक भरती झालीच पाहिजे. मला नाही वाटत की आत्ता आजच्या घडीला ही शिक्षक भरतीमध्ये केल्यावर शिक्षक भेटणार नाही, 100% शिक्षक भेटणार. यांची इच्छाशक्ती नाही ती भरती करण्याची, मी या ठिकाणी सांगू इच्छितो.